नमस्कार. बावीस जुलैला आपल्या महाराष्ट्राच्या लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊंचा वाढदिवस. यानिमित्त महाराष्ट्रामध्ये महारक्तदान संकल्प आपण राबवतो आहोत. त्या अनुषंगाने सांगली विधानसभा मतदारसंघामध्ये पाचही मंडळामध्ये आपण हा कार्यक्रम मोठ्या संख्येनं आज साजरा करणार आहोत. मी कार्यकर्त्यांना विनंती करतो की जास्तीत जास्त रक्तदान करून या संकल्पामध्ये आपण भाग घ्यावा आणि या संकल्पामध्ये एक रेकॉर्ड आपण महाराष्ट्रामध्ये करतो आहोत, त्याला हातभार लावा. वाढदिवसासाठी मी माझ्या सांगली विधानसभा मतदारसंघातर्फे आदरणीय देवाभाऊंना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.